पैशाच्या कारणावरून धमकी देऊन तुझ्यामुळे माझ्या घराचे वाटोळे झाले आहे, मी तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथे एका हॉटेल व्यावसायिकाने धारदार हत्याराने डोक्यात वार करून पोटात भोसकून एकाचा खून केल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली. विजय कुमार शिरसाट असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. टाकळी सिकंदर गावच्या हद्दीत पाटकुल रोडवर ही घटना घडली. या प्रकरणी हॉटेल व्यावसायिक दत्ता वसेकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विजयकुमार शिरसाट हे कुटुंबासमवेत मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथे राहतात. ते दत्तगुरूची पूजा अर्चा करून लोकांना त्यांच्या घरातील तसेच व्यवसायाविषयी मार्गदर्शन करत होते. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसला होता. अनेक लोक त्यांच्याकडे ये जा करत होते. गेल्या दोन वर्षांपूर्वी मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील हॉटेल व्यावसायिक दत्ता वसेकर हा शिरसाट यांच्याकडे गेला होता. त्यावेळी त्याने त्याच्या घरातील अडचणी आणि त्याचा हॉटेल व्यवसाय चालत नाही असे सांगितले. त्यावर शिरसाट यांनी उपाय सांगितल्यावर त्याचा त्याला फायदा झाला. म्हणून वसेकर हा परत शिरसाट यांच्याकडे येऊ लागला. त्यातच वसेकर याची पत्नी एक वर्षांपूर्वी मयत झाली होती. त्यामुळे तो तणावात होता. त्याचा व्यवसायही चालत नव्हता. म्हणून दत्ता वसेकर हा शिरसाट याच्या घरी दोन महिन्यांपूर्वी येऊन गेला होता. वसेकर याचा फोन आल्यानंतर विजयकुमार शिरसाट हे मानसिक तणावात यायचे. गेल्या दोन दिवसांपासून ते जास्त मानसिक तणावात होते. विजयकुमार यांच्या पत्नी सुषमा शिरसाट यांनी फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की विजयकुमार यांनी त्यांना सांगितले होते की दत्ता वसेकर हा पैशाच्या कारणावरून धमकी देत आहे. तुझ्यामुळे माझ्या घराचे वाटोळे झाले आहे, मी तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत आहे. त्या दरम्यान रविवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास विजयकुमार हे घरातून चिंचोली येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी दुचाकीवरून गेले होते. सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान दत्ता वसेकर यांनी त्याच्या हॉटेलजवळ आले असता हत्याराने डोक्यात वार केला, तसेच पोटात भोसकून त्याचा खून करून पळून गेला. मोहोळ पोलिसांनी दत्ता वसेकर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत करीत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.